पहिले महत्त्वाचे कारण म्हणजे श्री saisatcharitra हेमाडपंतांनी म्हटल्याप्रमाणे बाबांनी फक्त मागतील ते इच्छा पुरवण्याचे व्रतच घेतलेले आहे. जो जे मागे त्या ते देई, हे ब्रीद ज्याने बांधिले पायी. म्हणून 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 करतो गा घाई, दर्शन घेई साईचे. तुम्ही कोणी कुठे असा, भावे मज पुढे पसरिता पसा, मी तुमची आई व्हावा सरिसा, रात्रंदिसा उभाच. तू मजकडे अनन्य पाही, पाहीन तुझकडे तैसा कमी. जालो जरी गत प्राण, वाक्य माझे मानाप्रमाण, माझी हाडे तुरबत मधून देतील आश्वासन तुम्हास. स्वयं ज्याते अनुभव नाही, तो काय शिष्या ते देईल पायी. जयाना अपरोक्ष अनुभव काही, सद्गुरू कदाही न म्हणावा. शिष्यापासून घ्यावी सेवा, स्वप्नी न धरी ऐसिया भावा, उलट शिष्यार्थ निज देह लावावा. इच्छा तो जाना सद्गुरू. दोन हात एक माता, स्थैर्य श्रद्धा अनन्यता, न लगे तुझे साईनाथा, एक कृतज्ञता ते व्हावी.